सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढील प्रमाणे आहेत. मढी पाथर्डी रस्ता. रस्त्याचे डांबरीकरण करण्याची या भागातील नागरिकांची सातत्याने मागणी होती. आता रस्त्याची सुधारणा झाल्यामुळे मढी येथील कानिफनाथ देवस्थानला जाण्यासाठी चांगला रस्ता तयार झाला आहे. शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठीही रस्त्याचा उपयोग होत आहे. पाथर्डी दुले चांदगाव रस्ता.
रस्ता आधी बहुत लय खराब होता, आता एकदम मस्त झाला आहे. शेतकऱ्याला वगैरे एकदम फायदा झाला आहे आणि वाहतुकीला पण एकदम बेस्ट झाला आहे.
खेर्डे फाटा ते खेर्डे सांगवी ते पागोरी पिंपळगाव रस्ता. रस्त्यांची कामे झाल्यामुळे खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली आहे. वाहतूक वर्दळीला जाण्यासाठी रस्त्यांचा उपयोग होत आहे. आजूबाजूच्या गावांमधील शेतकरी, शाळकरी मुलांचा रोजच्या प्रवासाचा प्रश्न सुटला आहे. चांगल्या रस्त्यांमुळे अपघाताचे प्रमाण नगण्य झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे शेवगाव मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.